आकोट-अकोला रस्त्यावर अपघातांचे सत्र थांबण्याचे नाव घेत नाही. काल शुक्रवारी संध्याकाळी 9 वाजताच्या सुमारास दहीहंडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत दोन वेगवेगळ्या ठिकाणी भीषण अपघात झाले. या अपघातात दोन दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. पहिला अपघात akot येथे कृषी सेवा केंद्र मालक विजय काळे वय 50 वर्ष यांच्यासोबत घडला. विजय काळे अकोटहून अकोलाकडे जात असताना चोरटा बाजारजवळ पुलाच्या दुरुस्तीचे काम सुरू होते. या ठिकाणी वाहतूक एकमार्गीकृत करण्यात आली होती. मात्र रेडियम पट्टी नसल्याने प्लास्टिक ड्रम आणि दगडांचा वापर करण्यात आला होता. समोरून येणाऱ्या वाहनाच्या तेजस्वी प्रकाशामुळे विजय काळे यांची दुचाकी क्रमांक MH 30 BG 7758 ड्रमला धडकली, ज्यामुळे ते गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने अकोल्यातील सहारा रुग्णालयात दाखल करण्यात आले. दुसरा अपघात akot-अकोला मार्गावरील वेताळबाबा मंदिरासमोर घडला, जिथे खासगी प्रवासी बसने दुचाकी क्रमांक MH 27 DS 1057ला जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. त्याला उपचारासाठी अकोला किंवा akot रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मात्र अधिकृत माहिती अद्याप उपलब्ध नाही. या अपघातानंतर दोषी वाहनचालक घटनास्थळावरून फरार झाले आहेत. या परिसरात अपघातांची मालिका सुरू असून वेळीच शासकीय रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्याने नागरिकांना खासगी वाहतूक सेवांचा आधार घ्यावा लागत आहे. स्थानिक नागरिकांनी या भागात तातडीने रुग्णवाहिका व्यवस्था उपलब्ध करण्याची मागणी केली आहे.